माणदेश जिल्ह्याचा प्रस्ताव अजून झालेला नाही, मात्र स्वतंत्र माणदेश जिल्ह्याच्या प्रस्तावाचं नक्कीच स्वागत करू. दुष्काळी पट्ट्यातील अनेक लोकांची माणदेश जिल्हा व्हावा अशी इच्छा, ग्रामविकास मंत्री jaykumargore यांचं साताऱ्यात वक्तव्य. माणदेश जिल्ह्याचा प्रस्ताव अजून समोर आला नाही. दुष्काळी पट्ट्याचा वेगळा जिल्हा व्हावा अशा कल्पना अनेकांच्या आहेत. त्या कल्पना प्रत्यक्षात येण्यासाठी अजून तरी तशी कारवाई झाली नाही. माणदेश स्वतंत्र जिल्हा झाला तर नक्कीच स्वागत करू, मात्र दुष्काळी भाग एकत्र करून विकसित जिल्हा होईल असं समजता येणार नाही. भौगोलिक परिस्थिती व लोकांची मानसिकता सगळा समन्वय करून सरकार जेव्हा कधी विचार करेल तेव्हा या सगळ्या गोष्टी समोर येतील. याबद्दल ग्रामविकास मंत्री jaykumargore काय म्हणाले ते पाहूयात सविस्तर.
ओपनिंग तर चालू अ, केलेलं नाही, मी चालू याला भेट द्यायला आलो आणि अ, उमेदच्या माध्यमातून महिला सक्षमीकरणाचा जो अ, विषय आदरणीय मोदीजींनी घेतलेला आहे आणि अ, महिला किती सक्षम होऊ शकतात, महिलांच्या पाठीशी सरकार उभा असेल, महिलांच्या पाठीशी बँका उभ्या राहतील, महिलांच्या पाठीशी समाज उभा राहील, तर महिला स्वतःच्या पायावर उभा राहून स्वतःचा संसार उभा करू शकतात आणि संसार उभा करून अनेकांचे संसार चालवू शकतात. ही ताकद, ही शक्ती महिलांना उमेदनं दिलेली आहे आणि त्या माध्यमातून आपण सगळेजण बघताय की हा एक स्टॉल, या स्टॉलच्या मागं अनेक महिला काम करतात. हा एक ब्रँड घेऊन इथे येतात, पण त्यासोबत अनेक महिलांनी याच्यामध्ये त्यांच्या हाताला काम मिळतं. घरी बसून, घरात, गावात राहून त्या महिला काम करतात, त्यातून आर्थिक संपन्नता येते, कुटुंब चालवायची क्षमता तयार होते. आणि हे काम या माध्यमातून आज आपण सगळेजण बघताय की आमच्या महिला भगिनी उमेदच्या माध्यमातून स्वयंपूर्ण होत आहेत, स्वतःच्या पायावर उभा राहतात. की ज्या महिला कोणावर तरी अवलंबून होत्या त्या महिला आता सक्षम होऊन पुढे येत आहेत. हे उमेदचं यश आहे.
भाऊ, आता लाडकी बहीण योजनेचे काय थकीत हप्ते राहिले, ते बंद होणार अशी चर्चा होती त्याबद्दल.
अरे यार, मला कळत नाही आहे, तुम्ही कुणाकडून ह्या माहित्या घेऊन येता आणि कुणाकडून माहिती घेऊन प्रश्न विचारता. लाडकी बहीण योजना ही सरकारची योजना, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांची च्या सरकारची योजना आहे. पाच वर्ष ही योजना बंद होणार नाही. लाडक्या बहिणीचा हप्ता एकच आता चालू महिन्याचा राहिलेला आहे. सव्वीस तारखेच्या आत लाडक्या बहिणीचा हप्ता पोचेल आणि लाडक्या बहिणीची चिंता लाडक्या बहिणींचं सरकार करेल, काळजी करू नका.
हो, सोशल मीडियाच्या माध्यमातून एक मेसेज फिरते, माणदेश जिल्ह्याची निर्मिती होणार आहे. अ, काय कलेक्टर साहेबांनी काल प्रेसमध्ये सांगितलं की असा कुठलाही प्रस्ताव जिल्ह्याकडून गेला नाही.
नाही, वास्तविक असा प्रस्ताव अजून समोर आलेला नाही. काही कल्पना काही लोकांच्या होत्या या संदर्भात. काही लोक काम करतात, काही तर दुष्काळी पट्ट्यात काम करणारी जी लोक आहेत, जो दुष्काळी पट्टा म्हणजे माणदेशी पट्टा, जो पूर्वीपासून आपण त्याची चर्चा करतो, खानापूर, आटपाडी, कवठे महांकाळपासून जो मान खटावपासून फलटण असा जो दुष्काळी पट्टा येतो, त्या दुष्काळी पट्ट्याचा एक वेगळा जिल्हा व्हावा अशी अनेक दिवसापासूनची काही कल्पना काही लोकांच्या आहेत.
आणि त्या कल्पना प्रत्यक्षात अजून तर तशा अनुषंगानं काही पुढं कारवाई झालेली नाही, तुमच्या माध्यमातून समजलेली आहे.
भाऊ, पालकमंत्र्यांचा विषय कधी क्लिअर होईल, कधीपर्यंत?
झालं तर स्वागत कराल का त्याचं?
झालं तर बिलकुल स्वागत करू, पण हे करत असताना शेवटी फक्त दुष्काळी भाग एकत्र करून जिल्हा विकसित जिल्हा तयार होईल असं समजायचं काही कारण नाही. महाराष्ट्रातून मुंबई आणि maharashtra हा वेगळा होऊ शकत नाही. अशा पद्धतीनं सगळ्यांना सोबत घेऊन जाणारा, काही भागात कमी विकास झाला असेल, काही भागात विकास झाला असेल, या सगळा समन्वय करून जिल्ह्याची निर्मिती, भौगोलिक परिस्थिती, लोकांची मानसिकता, त्या भागाची आवश्यकता, त्या भागाच्या विकासाची आवश्यकता, या सगळ्याचा विचार करून ते करायला लागेल. त्यामुळं नक्की नवीन जिल्ह्याच्या निर्मितीच्या संदर्भात सरकार जेव्हा कधी विचार करेल तेव्हा या सगळ्या गोष्टी समोर येतील.
भाऊ, पालकमंत्री पदाच्या बाबत काय नेमकं कधीपर्यंत चित्र क्लिअर होईल?
तुमची सगळी सूत्र संपलेली आहेत, तुमच्या सत्राचा अंदाज संपलेले आहेत. तेव्हा आमच्या मुख्यमंत्री महोदयांनी ठरवलेले आहे, ज्या दिवशी सूत्र माहिती त्याची बंद करतील त्या दिवशी पालकमंत्री पदाची नेमणूक होईल.
सव्वीस जानेवारीच्या आधी, सव्वीस जानेवारीच्या आधीपर्यंत होईल?
सव्वीस जानेवारीला होईल.
बिलकुल होईल, काय अडचण येणार नाही. सव्वीस जानेवारीला पालकमंत्रीच ध्वजारोहण करतील, अजिबात अडचण.